दर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दिनेश राव यांची कन्या तन्वी आलेली आहे, तसंच लक्ष्मी भाटिया देखील आहेत. तन्वी, काय माहिती देशील आज कशाबद्दल?
ऐकायला नाही आलं. तर पक्षाने मला हे उमेदवारीचा मौका दिला आहे, त्यासाठी मी पहिला तर खूप अभिनंदन आणि खूप आभारी आहे. आपले जे देसाई साहेब आहे, सुनील प्रभू साहेब आहे, सगळ्यांनी जे माझ्यावर विश्वास ठेवला आहे, मिलिंद नार्वेकर आहे, तर मी त्यांचा विश्वास पूर्ण, मी माझा पूर्ण प्रयत्न करीन की जे पण माझ्यानी होणार ते मी ह्या आपल्या वॉर्डासाठी आणि आपल्या कार्यालयासाठी करीन.
आपल्यासोबत तन्वी दिनेश राव यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तन्वीची आई आहे, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी माझी मुलगी तन्वी राव ही आता निवडणुकीला फॉर्म भरत आहे, तर तिला सगळ्यांनी प्रचंड मताने आशीर्वाद द्यावं, विजयी करावं ही
नाही, तुम्ही काय माहिती द्याल? तन्वी एक युवा पिढीला चान्स दिला पाहिजे होता असं पक्षाकडनं आदेश होता, तन्वीला आपण उभा केलाय.
हो, तन्वीला उभं केलं ही खरंच खूप आमच्यासाठी मौलाची गोष्ट आहे, कारण तन्वीसारखी मुलगी ही बदल घडवू शकते आज आपल्या वॉर्डमध्ये, कारण ती युवा आहे, युवाचे विचार भरपूर प्रगत आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की तन्वी राव ही प्रचंड बदल घडवू शकते वॉर्डमध्ये आणि तिच्या सानिध्यात आम्ही एवढ्या सगळीजणी जमा आहोत, तर सगळ्यांनी मिळून तन्वी राव हिला आपलं मत द्यावं, आपला आशीर्वाद द्यावे आणि भरघोस मताने जिंकवून आणावं.
तुम्ही काय माहिती द्याल?
नमस्कार, मी वॉर्ड नंबर 50 मधून प्रगती भोसले बोलते. तन्वी दिनेशराव हिला लहानपणापासून राजकारणाचा बाळकडू मिळालेला आहे, कारण का आमचे दिनेशराव सगळ्यांचे अत्यंत आवडते असे नेते आहेत आणि आत्ताची काळाची गरज आहे की युवा पिढीला नक्कीच आपण त्यांना चान्स दिला पाहिजे की आत्ता जे समाजात जे झालेले बदल नवीन करायलाच हवेत. खूप काही अशा अडचणी आहेत की त्याच्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि एक सुशिक्षित नेता आमच्या वॉर्डला मिळणार आहे, यासाठी आम्हाला खूप आनंद आहे आणि प्रचंड भरघोस मतांनी आम्ही तन्वी रावला निवडून आणूच, यासाठी सगळ्यांचे खूप खूप आशीर्वाद हवेत. धन्यवाद.
तुम्ही काय माहिती?
महायुतीमध्ये तन्वी दिनेश राव ही शिवसेना 50 शाखा क्रमांक 50 मधून उभा आहे. एक तरुण नेतृत्व आहे, काम करायची इच्छा आहे, जिद्द आहे, खूप हुशार आहे, युथ आहे, नवीन नवीन दिशा भेटेल, वॉर्डमध्ये नवीन विजय होईल. एक तर विजय झालेला आहे, मनसे शिवसेना एकत्र आले ह्याचा खूप आनंद आहे, राष्ट्रवादी पण सोबत आहे. आता एकच संधी द्या तिला, तन्वी दिनेश रावला, की ती आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करेल, वॉर्डचा विकास करेल, सगळ्याच्या मदतीला उभा राहील आणि आपल्याला असा एक नेता हवाच होता जो आपल्या सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि सर्वांची मदत यानेच पुढे येणार असावा. चांगली चांगली मदत करा, विजय करा तन्वी दिनेश राव हिला. मशालला वोट करून मी तर म्हणेन की सर्वांनी मशालला वोट करा, एक संधी नक्कीच द्या.
नाही सांगा.
युवा आणि एक सुशिक्षित नेता मिळाला आहे आम्हाला. आम्ही हेच पकडतोय, हेच धरून हे करणार.
नाही, पण तन्वीला शुभेच्छा कशा वाटतात त्याला आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
एवढ्या सगळ्या महिला आलेल्या आहेत, युवाही आलेले आहेत, मनसेचे कार्यकर्ते आलेले आहेत, एवढे भरघोस यांनी.